मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मुलांचा शारीरिक विकास याविषयी माहिती बघणार आहोत. भावनिक विकासाचा अभ्यास करण्यातून अनेक विविध गुंतागुंतीचे निरसन होण्यास मदत मिळते. मानवी विकासामधील हा पहिला घटक आहे शारीरिक विकास. आईच्या गर्भात असल्यापासूनच मुलाच्या शारीरिक स्थितीत बदल होत जातो. मुलाचे शारीरिक अवयव हे वाढत जातात, विकास पावतात. ही शरीर विकास होण्याच्या दिशेने पहिली सुरुवात असते. सर्व घटकांपेक्षा शरीराचा विकास घडून येणे हे प्रथम क्षणी आवश्यक असते, कारण या शरीर विकासाच्या पायावरच पुढील विकास निर्धारित असतो. या शरीर विकासामध्ये मुलाचे हात, पाय, कान, नाक, डोळे इत्यादी भाग अंतर्भूत होतात. त्यातील वाढ ही मुलाचा शरीर विकास घडून येण्याला मदत करीत असते. जास्तीत जास्त मुलाचा हा शारीरिक विकास सुदृढपणेच होत असतो, परंतु काही थोडके मुले असतात ज्याच्यात शरीर अवयवात कमकुवतपणा दिसून येतो व ज्यात बदल दिसून येत नाही. त्याच्या शारीरिक अवयवांचा विकास हा खुंटतो. अशा मुलांना सुदृढ मुलांच्या तुलनेत हालचाल करणे जमत नाही, त्यामुळे अशी मुले मागे पडतात. त्यांच्यातील शारीरिक विकासच अवरुद्ध झालेला दिसतो. हा शारीरिक विकास वयाबरोबरीने समप्रमाणात होणे अतिशय महत्त्वाचे आहे, तरच त्याच्या व्यक्तिमत्व विकासासाठी मदत होऊ शकते. हा शारीरिक विकास योग्यपणे होणारे मूल हे शिक्षण कार्यात, कामात नीटपणे आपली चमक दाखवू शकते. शारीरिक विकास उत्तम असणारे व्यक्ती हे निरोगी असतात, तसेच त्यांना स्वतःला फिट वाटत असते. योग्य शारीरिक विकास हा योग्य शारीरिक तंदुरुस्तीचे जतन करत असतो व स्वतःला आजारापासून दूर ठेवत असतो. म्हणून व्यक्तीच्या विकासात शारीरिक विकास योग्य होण्याला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. मित्रांनो, ही माहिती होती मुलांच्या शारीरिक विकासासंदर्भामध्ये. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.